नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलोय कासेगाव येथे. अं, तुमचं नाव सांगा.
सोपान हनुमंत भुसे.
सोपान हनुमंत भुसे या शेतकऱ्यांचं नाव आहे. ते बऱ्याच वर्षापासून द्राक्ष शेती करतात, पण याच्या आधी अं, ते कधी सल्फ्युरिक ॲसिडचा वापर करत नव्हते. आत्ता सध्या ते अडीच लिटर sulphuric acid दोनशे लिटर पाण्यातून अं, एकरी असं सोडतात. एक दहा ते बारा दिवसाच्या अंतराने अं, सोडत असतात. तर आता आपण बघूया, इथं पुढे या. पहिला हा जो त्यांचा बोध आहे तो उकरला जात नसायचा, पण आता तुम्ही बघू शकताय की बोध हा उकरला जातोय. हा, ह्या पांढऱ्या मुळ्या आता इथं यायला लागलेल्या आहेत. तर पहिला अशा पांढऱ्या मुळ्या त्यांना कधी दिसत नव्हत्या, तर आता हा बोध सुद्धा भुसभुशीत झालाय आणि पांढऱ्या मुळ्या सुद्धा आता इथं दिसाय दिसतात.
पलीकडे करू शकतो.
बघा तुम्ही, हे बघा इथं ह्या पांढऱ्या मुळ्या सुद्धा ह्या द्राक्ष बागेच्या इथं तुम्हाला दिसत आहेत. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की समजा जमीन जर कॉम्पॅक्ट झाली असेल, भुसभुशीत झालेली नसेल, तर त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा अशा जमिनीमध्ये sulphuric acid दोन ते अडीच लिटर दोनशे लिटर पाण्यात पाण्यात द्रावण करून तुम्ही आठवड्यातून ते तसेच दहा दिवसाच्या अंतराने जरी सोडत राहिलात तरी याचा चांगला परिणाम तुम्हाला दिसून येईल. वरची ग्रोथ सुद्धा तुम्ही बघू शकता, कुठे डिफिशियन्सी नाही आहे. यांना आधी फेरस डिफिशियन्सी यायची, परंतु आता तुम्ही बघू शकता की नवीन येणारी पानं सुद्धा ही हिरवीगार अशी आलेली आहेत. क्लोरोफिलचं प्रमाण सुद्धा याच्यामध्ये खूप जास्त तुम्हाला दिसून येते. धन्यवाद.